नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गुरु माऊलीचे अतिशय सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सत संगाशी नात जोडशील का, दुर्जनाचा संग सांग सोडशील का? सद्गुरूचा धागा मनी ओढशील का, पाषाणाला पाजर फोडशील का? पाषाणाला पाजर फोडशील का? नारदा संग झाला तो वाल्याचा वाली, आत्मा रामाची गिरिवंतन झाली. नारदा संग झाला तो वाल्याचा वाली, आत्मा रामाची खरी उकल झाली. जड उदाहरण्या नाम जपशील का, जड उदाहरण्या नाम जपशील का? पाषाणाला पाजर फोडशील का, पाषाणाला पाजर फोडशील का? पाषाणाला पाजर फोडशील का? अभिमान पायी पहा हरला रावण, आत्मा राम हनुमंत झाला पावन. अभिमान पायी पहा हरला रावण, आत्मा राम हनुमंत झाला पावन. भरतासारखी भक्ती सांग करशील का, भरतासारखी भक्ती सांग करशील का? पाषाणाला पाजर फोडशील का, पाषाणाला पाजर फोडशील का? पाषाणाला पाजर फोडशील का? पाची पांडव फसले जुगारा पाय, शकुनीचा डाव पुन्हा कळला नाही. पाच पांडव फसले जुगारा पाय, शकुनीचा डाव पुन्हा कळला नाही. अन्यायाला वाचा सांगा फोडशील का, अन्यायाला वाचा सांगा फोडशील का? पाषाणाला पाजर फोडशील का, पाषाणाला पाजर फोडशील का? सुणबुद्धीने पेटले सारे कौरव, कृष्ण कृपा होता पांडवाचा गौरव. सुणबुद्धीने पेटले सारे कौरव, कृष्ण कृपा होता पांडवाचा गौरव. अत्याचार अनितीला गाडशील का, अत्याचार अनितीला गाडशील का? पाषाणाला पाजर फोडशील का, पाषाणाला पाजर फोडशील का? सन्मार्गाने सर्वांचे कल्याण साधूया, सर्वभूती साक्षी भगवंत पाहूया. सन्मार्गाने सर्वांचे कल्याण साधूया, सर्वभूती साक्षी भगवंत पाहूया. सत्कार्यासाठी वेळ काढशील का, सत्कार्यासाठी वेळ काढशील का? पाषाणाला पाझर फोडशील का? पाषाणाला पाझर फोडशील का? पाषाणाला पाझर फोडशील का? सतसंगाशी नात जोडशील का? दुर्जनाचा संग सांग सोडशील का? सद्गुरूचा धागा मनी ओढशील का? पाषाणाला पाझर फोडशील का? पाषाणाला पाझर फोडशील का? पाषाणाला पाझर फोडशील का?